भाऊ नमस्कार.
नमस्ते.
दुय्यम निबंधक कार्यालय नारायणगाव या ठिकाणी सुयोग साम्राज्य इमारतीमध्ये जाते. सगळे सुविधा आहेत, पेपर वाचायला, प्यायला पाणी, शौचालय आहे. असं असतानाही तुमच्या लोकांचा विरोध नेमका का?
नमस्कार वाणी साहेब. दुय्यम निबंधक कार्यालय तिकडे जाते हे एकदम चुकीच्या पद्धतीने जाते. शासनाचे शासनाचं जे धोरण आहे, गावचा विकास करायचा असेल तर गावात शासकीय कार्यालय पाहिजे. त्या हिशोबाने गावात ग्राम सचिवालय व्हायला लागले, एकाच इमारतीत काही शासकीय सर्व कार्यालय लोकांना सुविधा उपलब्ध करण्यासाठी यायला लागल्या. त्या हिशोबाने भविष्यामध्ये ही जी कार्यालय ती गावातच पाहिजे. ह्या हेतून कामकाज शासनाचं चालू आहे. परंतु हे जे कार्यालय जाते हे चुकीच्या पद्धतीने या ठिकाणावरून जे एकोणीसशे पस्तीस साली या ठिकाणी कार्यालय आहे इथून हलवून ते तीन ते चार किलोमीटर लांब दूरवर जाते. त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारच्या सोयी सुविधा ग्रामस्थांना नाही, बँकाजवळ नाही, स्टँड जवळ नाही.
तर पार्किंगची व्यवस्था आहे.
नाही नाही हे जे पार्किंगचं जे आता कोण बोलतोय तर तुम्ही जर त्यांचं रेराच्या वेबसाईटला जा, तिथं जर व्यवस्थित जर तुम्ही पाहिलं, त्यांचे ड्राफ्ट बघितले, ते कव्हरेज पार्किंग आहे आणि जे लोक तिथं गाळे घेणार त्यांना ते पार्किंग ते अलॉट करणार आहेत, बरोबर. मग तिथं जे व्हिजिटर येणार आहे किंवा दस्त करायला जे लोक येणार आहे त्यांच्यासाठी ते कॉमन पार्किंग. आणि जर तुम्ही जर नकाशा जर बघितला टीपी सँक्शनचा त्यांचा, तर फक्त दहा व्हिजिटर कार पार्किंगच त्या नकाशामध्ये दिसतात आहे आणि एकवीस का एकोणतीस टू व्हीलर पार्किंग दिसतात आहे. जर एवढे दीडशे गाड्याची जर बिल्डिंग असेल तर दहा व्हिजिटर कार पार्किंग हे पुरेसं आहे का तिथे? हे नकाशावरून. आणि जर तुम्ही जर ॲग्रीमेंट जर बघितलं, त्या आत्ता जे निबंधक कार्यालयाने ॲग्रीमेंट केले त्याच्यात सुद्धा जे क्रमांकाचा मुद्दा आहे, दुय्यम निबंधक कार्यालयातील सर्व अधिकारी व कर्मचारी यांच्यासाठी तळमजल्यावर किंवा बेसमेंटमध्ये पार्किंगची व्यवस्था राहील. म्हणजे अधिकारी किती आहे? एक अधिकारी, त्यांना जे सहाय्यक आहे ते एखादे दोन, म्हणजे त्यांच्या दोन टू व्हीलर आणि मेन अधिकाऱ्याची एक फोर व्हीलर. आता जे नऊ गाडी ते देणार, सहा गाडी, त्या रिलेटेड ती पार्किंग व्यवस्था. पण तसेच कार्यालयात येणाऱ्या पक्षकारांकरता कॉमन पार्किंगची व्यवस्था राहणार आहे. मग कॉमन पार्किंग फक्त दहा जर व्हिजिटर पार्किंगचं तिथं जागा असेल तर दीडशे गाड्यांचे जे कस्टमर येणार तिथं वेगवेगळे तिथं दुकानं होतील भविष्यात, काही अजून मॉल वगैरे होतील, तर तिथं जर येणाऱ्या लोकांसाठी गाडी पार्किंग करणार कुठे लोक? हा महत्वाचा मुद्दा आहे. म्हणजे ही एकदम कोणी बाईट दिली असेल मला माहित नाही, व तिथं पार्किंगची खूप चांगली व्यवस्था आहे, पण हे अक्षरशः धूळफेकीचा विषय हा. म्हणजे त्यांच्या टीपी नकाशावरून किंवा त्यांनी जे ॲग्रीमेंट केले याच्यामध्ये स्पष्ट दिसतंय ते.
एक रुपये भाडं आहे असं पण म्हणाले.
अहो इथं एक रुपया जरी भाडं असलं पण तिथे लोकांना आज जर तिथून नारायणगाव सोयी सुविधा पाहिजे, लोकांना जवळ पाहिजे. ऐंशी रुपये रिक्षावाला घेतो तिथं जायला, प्रत्येक माणसाला खर्च, पेट्रोलचा खर्च, आणि इथं सुद्धा फ्रीज आहे ना, इथं काय सोयी सुविधा नाही. इथं बॅक साईडला रजिस्टरला राहण्याची साठी जागा आहे, त्याच्या शेजारी दोन टॉयलेट्स आहेत, पाण्याची व्यवस्था आहे. फक्त इथल्या जे अधिकारी आहे हे अधिकारी काय फक्त येतात, दस्त मारतात, संध्याकाळी आपली बॅग भरली का घरी चालले.
काय त्यांचं मलई असेल किंवा काय घेऊन ते इथं संध्याकाळी आम्हाला दिसतात, ते एवढंच काम करतात. पण लोकांसाठी कुठं पाण्याचं जे व्यवस्था खुली करणं, शौचालय खुली करणं, तुम्ही जर बघितलं तर बघा तिथं पत्रा लावलाय, तिथून मागे जायला रस्ता आहे किंवा त्या ऑफिसमधून मागे जायला रस्ता आहे, पाणी आहे त्यांच्या तिथं, पाणी दिलं पाहिजे. कुठं त्यांच्या अनास्थेमुळे अतिक्रमण झालंय, त्यांना वेळोवेळी ग्रामपंचायत जायला आम्हाला पत्र द्या, पीडब्ल्यू डीला पत्र द्या, पण ते काही देते नाही. ते त्यांना लोकांशी जनतेशी काही घेणं देणं नाही. ते फक्त येतात, आपले कोणतरी प्रभारी येतो एखाद्या दिवशी, त्या दिवशी जास्त दस्त होतात, त्याच्या मागचं पण कारण शोधलं पाहिजे बाबा एखाद्या दिवशी का जास्त दस्त होतात. हे फक्त यांची बॅग भरली का चालले, एवढंच काम आहे. यांनी कधी प्रयत्न केला का लोकांना सुविधा देण्यासाठी? आणि जर शासनाचा जर विचार केला तर शासनाचं धोरण आहे, तुम्ही आज त्यांच्या I G आरच्या वेबसाईटला जा, यांना सुशोभीकरणासाठी निधी आहे, याचं परिपत्रक सुद्धा शासन वेबसाईटला आहे. तुम्हाला मी दाव एक मिनिट, तर बघा सत्तावीस सहा दोन हजार बारा सुशोभीकरणाचे परिपत्रक, बरोबर आहे. हे I G आरची वेबसाईट आहे, त्यांच्याच वेबसाईटवरून काढले. दुसरं दोन हजार बाराला असा पण एक जी आर निघाला आहे की दुय्यम निबंधक कार्यालय शासकीय जागेत स्थलांतरित करण्यासाठी जागा अवेलेबल करून द्या. तो हा जो जी आर निघाला त्या अनुषंगाने दोन हजार चौदाला ग्रामपंचायत वारुवाडीने ग्रामसभेत असा ठराव केला की पंधरा गुंठे जागा दुय्यम निबंधक कार्यालयाला द्यायची. हे पण आपल्याकडे ठरावाच्या प्रती वगैरे आहेत. पण यांच्या शासनाचे जे अधिकारी हे फक्त लोकांमध्ये किंवा आता त्यांनी काही मलई घेऊन काम केलंय, त्यांचं जर ते डॉक्युमेंट जर बघितलं, त्यांची तत्परता मी तुम्हाला दाखवतो कामकाज करण्याची. ते पहिलं पत्र कुठे रे पाटील? हा, या जर पत्राचा जर अभ्यास केला तुम्ही या कार्यालयाचे, म्हणजे हे पुण्याचं जे कार्यालय दुय्यम निबंधक कार्यालयाचे पत्र कितीला आहे, आठ हजार दोनशे सहाचं जावक आहे. एकोणतीस बारा दोन हजार बावीसला त्यांनी तिकडून पत्र पाठवले आणि परत ह्या कार्यालयाचं पत्र सुद्धा एकोणतीस बारा दोन हजार बावीसलाच गेले. म्हणजे एवढी तत्परता यांनी दाखवली. यांच्याकडे साधा नकलेचा जर अर्ज केला तर या आठवड्याभर देतील नाही, आणि इथं जर ते बघितलं तर एवढे तत्परतेने त्यांनी कामकाज केलेले सेम डे. म्हणजे याच्या मागे नक्की कार गोलमाल काय? हा, दुसरी गोष्ट, तुम्ही जर टीपीचे डॉक्युमेंट जर बघितले ह्या यांचे बिल्डरचे, तर त्यांना तीन पाच दोन हजार तेवीसच्या आसपास काहीतरी बांधकाम परवानगी भेटलेली आहे. तर चार पाचला लगेच तिकडून दस्त करण्याबाबत लगेच इथं पत्र हजर झाले, यांच्याबरोबर दस्त करून घ्यावा. म्हणजे तीन पाचला जर कागद भेटतोय प्रांताचा व बांधकाम परवानगी, चारला लगेच तिकडून दुय्यम जिल्हाधिकारी कार्यालयाकडून यांना पत्र येते, यांचं लगेच ॲग्रीमेंट करून घ्या. आठ पाचला इथं ॲग्रीमेंट होतंय, म्हणजे बिल्डिंगचा बिल्डिंगचा पाया सुद्धा हलला नाही, तेच ॲग्रीमेंट यांनी केलेलं दिसतंय. आणि रेराची नोंदणी यांची वीस जूनला झालेली आहे बिल्डिंगची. मग यांना एवढी तत्परता काय या कार्यालयाच्या अधिकाऱ्यांना? इथे जागा तर आहे दिलेली आहे ना संबंधित व्यक्तींनी, यांनी एक पत्र द्यावं, उलट आमच्या ग्रा सरपंचांना द्यावं, बुवा आम्हाला इमारत सुशोभीकरण करायची, इथं काही सोयी सुविधा नाही, तर आम्ही स्वतः त्या गोष्टीचा फॉलोअप घेऊ ना. आमचे तालुक्याचे आमदार आहे त्यांच्या मागे लागू आम्ही, शरददादा सोनवणे त्यांच्या माध्यमातून निधी आणू, आशाताई बुचके आहे तिथल्या सदस्य होत्या त्यांच्या सहकार्याने निधी आणू, अतुल शेठ बेनके आहेत, खासदार साहेब आहेत. आणि हा जो विभाग आहे म्हणजे मी आता काही पेपरची कात्रण काढली आणि एक आदर्श असं याच्यामध्ये काम कोल्हापूर जिल्हा करतोय, कारण की माझ्या वाचण्यात ह्या बातम्या आलेल्या आहेत आणि त्याच्या प्रिंट मीडियात पण आहेत. पाटील याच्यातून पुढारी एक बातमी काढ रे, पुढारी पेपरची बातमी घेतो थांबा, पुढारी पेपरची एक बातमी काढ. हे बघा, ही सकाळची बातमी आहे, पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. आता सह दुय्यम निबंधक कार्यालय होणार स्ववास्तूत. लक्षात घ्या, याच्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्याची बातमी आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील बारा ज्या दुय्यम निबंधक कार्यालयाचे प्रस्ताव यांनी याच्यात असं म्हणलेलं आहे की शासनाने फक्त जागा द्यायला सांगली, शासकीय जागा, आणि तुम्ही प्रस्ताव पाठवा. शासन यांच्याकडे फंड्स भरपूर आहेत आणि हे त्या पद्धतीने यांना इमारत बांधकाम करण्यासाठी खाली रजिस्टर कचेरी, वर रेकॉर्ड रूम आणि त्याच्यावर रजिस्टरला राहण्याची सोय, असं त्यांचं काहीतरी प्रोव्हिजन आहे. रेकॉर्ड रूम, रेस्ट रूम याचा याच्यात प्रोव्हिजन आहे. त्या पद्धतीत कोल्हापूर जिल्ह्याने दहा प्रस्ताव शासनाकडे पाठवलेले आहे. त्याच्यामध्ये शाहूवाडी आणि दुसरं मुरगुड या कार्यालयांना मंजुरी सुद्धा भेटलेली आहे. आता माझ्यामध्ये हसन मुश्रीफ साहेबांच्या हस्ते एका कार्यालयाचं उद्घाटन पण झालेलं आहे, त्याची पण प्रिंट मीडिया बातमी आहे. हा, याच्यामध्ये हे अधिकारी संजय शिंदे, हे बघा, ही पण प्रभातला बातमी आली आहे. दुय्यम निबंधक कार्यालयांना हक्काची जागा राज्य शासनाने निर्णय, पुढील तीन वर्षात कार्यवाही. हे रा राधाकृष्ण विखे पाटील जे महसूल मंत्री होते त्यांनी दिलेलं आहे बुवा. आता त्यांना राज्यामध्ये पाचशे त्र्याहत्तर दुय्यम निबंधक कार्यालय आता वाढली पण असतील चार पाच इकडं, त्याच्यातील तीनशे तेहतीस कार्यालय शासकीय जागेत आहे, राहिलेली उर्वरित दोनशे चाळीस कार्यालय भाडेतत्वावर घेतलेल्या जागांमध्ये आहे. तर शासनाचा असा उद्देश आहे, शासकीय जागा द्या, आपण तिथे इमारत बांधकामासाठी फंड करू. दोन हजार बाराचा पण नाही, हे नाही, दुसरं एक परिपत्रक दोन हजार बाराला सुद्धा I G आरच्या वेबसाईटला आहे. मी हे काय मनाने काय बोलत नाही, हे शासकीय सगळं आहे, शासनाच्या वेबसाईटला आहे, ज्याने त्यांनी प्रत्येकाने जाऊन बघावं. दुय्यम निबंधक कार्यालयाला ग्राम प्रशासकीय इमारती नवीन बांधकामाच्या अनुषंगाने प्रशासकीय मान्यता तीस जून दोन हजार बारा, बरोबर. याच्या सुशोभीकरण वगैरे आहे. तर शासनाने बार एक एक दोन दोन कोटीचे फंड दिलेले आहे. आता ही यादी त्रेचाळीस कार्यालयांची आहे टोटल. मग आपल्या कार्यालयाला असा काय प्रॉब्लेम आहे की त्यांना एक साधं पत्र सुद्धा देता येत नाही वर, बुवा इथं अशा अशा गोष्टींची अपूर्णता आहे, आमच्यासाठी निधी द्या. आणि नारायणगाव हे ठिकाण चौपन्न का त्रेपन्न गावांचं इथं रजिस्टर डॉक्युमेंट होतात, मोठ्या प्रमाणावर व्यवहार होतात, यांना तर जास्त हे तर असं ठिकाण आहे की शासनाला जास्त महसूल मिळून देतोय. आज आपल्या जर जुन्नर जुन्नरच्या निबंधक कार्यालयाला गेले तर तहसील कार्यालयाच्या इमारतीत ते होतं. आता तहसीलची नवीन इमारत होणार आहे, पण तुम्ही जर एक अभ्यास केला, दुय्यम निबंधक कार्यालयाची शेजारी एक सेपरेट वास्तू तयार झालेली आहे, मग ते जर करू शकता तर नारायणगावच्या कार्यालयाला काय प्रॉब्लेम आहे? आणि ते पण त्यांनी शासकीय जागेत केले ना. मग नारायणगाव वारुवाडीच्या हद्दीत, नारायणगाव वारुवाडीच्या हद्दीत, नारायणगाव ते वारुवाडी ग्रामपंचायत इकडं नाही म्हटलं तर सात आठ सात ते आठ एकर शासकीय जागा अवेलेबल आहे. आणि इथले जे याकूब मीराबाई यांनी तर ते ॲग्रीमेंट जर वाचलं, मग त्यांच्या ॲग्रीमेंटचा हे शासन भंग करते. त्यांचं ॲग्रीमेंट असं आहे की एकदा जर ह्या इमारतीचा एकोणीसशे पस्तीस साली तुम्ही ताबा घेतला, त्यांनी इमारती बांधून दिलेल्या आहेत, तर इथून शिफ्टच व्हायचं नाही कुठं, ह्या बेसवर ते ॲग्रीमेंट झालेले आहे. मग ते मग हा शासनाचा अपमान नाही का त्या त्यांच्या ॲग्रीमेंटचा? आणि आज रोड टच सहा गुंठे कोण जागा देणार आहे का? एवढी मोक्याची जागा त्यांनी इथं इमारत बॅक साईडला त्यांनी चांगली उभी करावी, हे पुढचं काढून टाकावं, इथं पार्किंग होईल, सगळं होईल, इथं पाणी वगैरे सगळं हे शौ शौचालय आहेत. फक्त यांनी जनतेसमोर ते आणलेलं नाही या अधिकाऱ्यांनी. हे जे येतात ना इथं पैसे खायला, मी असं डायरेक्ट बोलतो, मला मुलाला राग येईल, पण यांची जर हीच आहे एक साधा दस्त करायला, म्हणजे जे कम्प्लिशन नसलेले फ्लॅट यांनीच ॲग्रीमेंट खरेदी दस्त मारले जुन्या काळात, ते जर परत विकायला गेले की चाळीस चाळीस हजार रुपये रेट यांचा, मग हे पैसे जातात कुठं? ते जर नाही दिलं तर दस्त करते नाही. मग तुमच्या आजवरचा जो अधिकारी आहे ज्यांनी खरेदी दस्त मारले तो मूर्ख आहे का? का त्याचा कायदा शासनाचा वेगळा आहे आणि तुम्हाला वेगळा आहे? हे पण तपासण्याची गरज आहे ना, ह्या गोष्टी तपासल्या पाहिजे ना. मग हे पैसे नेतात कोणाकडं?
कौलांचा विषय.
आणि हे आता चार पाच दिवसात रात्रीची कौलं गायब केली इथून. आणि त्या दिवशी जो आठ वाजता विषय झाला रात्रीचा, ठीक आहे स्थलांतराचा ऑर्डर होती तुमच्या हे होती, त्याला करून काही प्रोसेस आहेत स्थलांतराच्या, एक प्रॉपर तुम्हाला ऑर्डर पाहिजे, कोणाच्या अखत्यारीत आणि किती वाजता, मेन म्हणजे कधी, त्याचा टायमिंग. इथं शासनाने बोर्ड लावला पाहिजे बाबा एक्स वाय झेड तारखेपासून हे कार्यालय तिकडे स्थलांतरित, जनतेला माहिती दिली पाहिजे ना तुम्ही. हे रात्रीतून तिकडे ट्रान्सफर करणार, दुसऱ्या दिवशी लोक इथं आली असती सगळी, कार्यालय गेलं कुठं, कार्यालय चोरीला गेलं का, असा संभ्रम झाला असं सगळ्यांच्या मनात. ह्या सर्व गोष्टींचा विचार केला पाहिजे. आणि आमची लोकप्रतिनिधी शरददादा सोनवणे, जे जिल्हा परिषद सदस्य आशाताई बुचके, माननीय अतुल शेठ बेनके, खासदार साहेब यांना सर्वांना विनंती आहे, सदर उपोषणाला येऊन इथं पाठिंबा देऊन, हा काय आमचा वैयक्तिक स्वार्थाचा विषय नाही, माझी काही इथं एक गुंठा पण कुठं जागा नाही, आमचे काय कुठं इथं जागा नाही, काय नाही, काय नाही, आमचा कार्यालयाशी जास्त संबंध नाही, पण ग्रा गावचं वैभव आहे, गावची अस्मिता आहे शासकीय कार्यालय, ते इथून हलवायचा प्रश्न नाही. त्यांनी आमच्या सर्व ग्रामस्थांच्या उपोषणात किंवा मागणीत सहभागी झालं पाहिजे आणि तुमच्या लेवलला तुम्ही ती मागणी पूर्ण केली पाहिजे. आणि दादांना तर विनंती आहे, तुम्ही एक पत्र घेऊन उपमुख्यमंत्री आपल्याच पक्षाचे आहेत एकनाथभाई शिंदे, आम्ही पण इकडून माननीय अतुल शेठ बेनके यांना सह हातात घेतो, त्यांच्या सहकार्याने आपण उपमुख्यमंत्री त्या दिवशी आले, ते म्हणले मी निधी देतो लगेच, तर सगळ्यांनी सहकार्य करावं. मग तुम्हाला सगळ्यांना प्रॉब्लेम काय आहे लोकप्रतिनिधींना? तुम्ही लोकांचे प्रतिनिधी आहात का बिल्डरचे प्रतिनिधी आहात? हा सगळ्यांनी एक विचार केला पाहिजे. आमची त्यांना हात जोडून विनंती आहे. आमचा आमचा काही वैयक्तिक इथं फायदा नाही, काही नाही, पण गावचा प्रश्न आहे, गावच्या अस्मितेसाठी गावाकडे जागा आहेत, इथं पण जागा आहेत, तर तुम्ही आम्हाला कृपया सहकार्य करावं, हीच तुमच्याकडून आमची अपेक्षा आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.